मुली, आज हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. तू रोज सकाळी उठतेस, चेहऱ्यावर हसू ठेवतेस आणि सगळ्यांसाठी सगळं करत राहतेस. पण कोणी कधी विचारलं का, तुझं मन आज ठीक आहे का? घर, नातेसंबंध, जबाबदाऱ्या या सगळ्यात तू स्वतःला हळूहळू विसरत गेलीस. तू रडलीस, पण आवाज न करता. तू दुखावलीस, पण तक्रार न करता. आणि म्हणूनच मी तुला पाहत होतो. तू जेव्हा रात्री एकटी बसून डोळे पुसतेस ना, ते अश्रू माझ्या चरणांवर पडतात. बाळी, तुझं सहन करणं म्हणजे कमजोरी नाही, ते तुझं सामर्थ्य आहे. तू नात्यांसाठी झुकलीस, स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवल्यास, कारण तुझं मन पवित्र होतं. आज मी सांगतो, आता तुझी वेळ आली आहे. तू ज्या गोष्टी गमावल्या आहेत, ज्या स्वप्नांना थांबवलं आहेस, ज्या शब्दांना गिळून टाकलं आहेस, ते सगळं मी परत देणार आहे. कोणी तुझं कौतुक केलं नाही, कोणी तुझ्या मेहनतीची दखल घेतली नाही, पण मी घेतली आहे. बाळी, तू थकली आहेस हे मान्य कर. मजबूत असणं म्हणजे नेहमी हसात राहणं नाही. कधी स्वतःसाठी रडणं सुद्धा आशीर्वादच असतो. आजपासून स्वतःला शेवटी ठेवणं सोड. तू आनंदी असशील तर घर आनंदी राहील. तू शांत असशील तर आयुष्य शांत होईल. मी तुझ्या पाठीशी आहे, आज, उद्या आणि कायम. तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेत मी आहे. विश्वास ठेव, तुझं आयुष्य आता बदलायला सुरुवात झाली आहे. जय श्री स्वामी समर्थ.